डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
आणि हा धक्का केवळ विरोधी पक्षाला नाही तर जनतेला सुद्धा धक्का बसलेला आहे.
बूम दे तुझा आणि जा मग.
कदाचित सत्ताधारी विजयाचा आनंद मानित असले तरी जनतेनं हा निकाल स्वीकारला असे काही दिसत नाही.
प्रेरक जो फोन मागे घे.
ईव्हीएमवर शंका यावी अशा अनेक गोष्टी आता पुढे येत आहेत, याची खातरजमा करावी लागणार आहे. असं काय तीन महिन्यामध्ये घडलं की एवढा मोठा बदल व्हावा? आम्ही लोक तर प्रत्येक मतदाराच्या संपर्कात असणारे लोकप्रतिनिधी आहोत. असं असताना असं घडलं काय नेमकं? काय बदल असा घडला? कोणत्या कारणानं लोकांनी अशा प्रकारचा निकाल दिला? असं ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस अनेक गोष्टी ईव्हीएमच्या बाबतीत शंकास्पद आम्हाला वाटतायत. आणि म्हणून माननीय आमचे अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे देशाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सुद्धा या बाबतीतलं शंका व्यक्त केलेली आहे. ती शंका माझ्याही मनामध्ये आहे.
सर, पण ज्या ज्या प्रकारे पहिल्या पहिल्या फळीत पहिल्या फळीतल्या नेत्यांचा पराभव झालेला आहे, जे मुख्यमंत्र्यांच्या रेसमध्ये होते, तर कुठेतरी काहीतरी तुम्हाला असं वाटतंय का एक काही ठरवून
नाही, काहीतरी हा घडलं हे तर वेगळं आहे, म्हणजे कल्पनेच्या पलीकडचं आहे, ही वस्तुस्थिती आहे. मी निवडणुका लढतो आणि माझा संपर्क हा माझ्या मतदारसंघातल्या आणि तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबाशी माझा कनेक्ट आहे. त्यांना सुद्धा हे खरं वाटत नाही, त्यावेळेस आता कोणाला खरं वाटणार आहे?
सर, पक्षश्रेष्ठींची
या पराभवानंतर आता पुन्हा उभारी कशी असेल?
नाही, उभारी होईल, कारण जनता निश्चितपणे जनतेच्या मनामध्ये सुद्धा खूप शंका या बाबतीत आहेत. जनता आमच्या बरोबर राहील आणि जनतेला बरोबर घेऊन हा लढा आम्ही लढू आणि पुन्हा एकदा जे काही भांडाफोड करायचंय त्यांचं ते झाल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे.
सर, ठाकरेंच्या नेत्यांकडून ठाकरेंच्या नेत्यांकडून अशी भूमिका मांडली जाते.
तुमचे आलेले आमदार
सर, ठाकरेंच्या नेत्यांकडून एक ठाकरेंच्या नेत्यांकडून एक भूमिका घेतली जाते की आता यापुढे ज्या निवडणुका होतील तिथे त्या स्वबळावर लढाव्या, असं ठाकरेंच्या नेत्यांनी भूमिका घेतली आहे.
नाही, ठीक आहे, तो तो विषय वेगळा आहे. तो ज्याचा त्याचा अधिकार असतो, स्वतःच्या बळावर लढायचं, कसं बरोबर घेऊन जायचं, कशात आमचं आम्हाला या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढता येईल याचा विचार आम्ही निश्चितपणे करू, जे योग्य असेल ते करू. परंतु हे सगळंच अत्यंत वेगळं कल्पनेच्या पलीकडचं आहे.
पण विरोधकांचं म्हणणं आहे की काँग्रेसचे काँग्रेसचे आता आमदार तुमच्यासोबत किती राहतील हाही प्रश्न आहे. काँग्रेसचे आमदार आता भाजपमध्ये जातील असं अंदाज त्यांचा.
सर,
काँग्रेसचे आमदार मराठी.
नाही नाही मला मला
अरे एक मिनिट, ए एक मिनिट थांबा, एक काँग्रेसचे आमदार तुमच्या सोबत राहणार नाही असं भाजपचे नेते म्हणतात आता.
असं आहे की त्यांना त्यांना वाटतं तसं तसं होणार नाही. काँग्रेसचे आमदार काँग्रेस बरोबर राहतील, जे निष्ठ एकनिष्ठ आहे ते तर राहतील. आपण मागे अनुभव घेतलेला आहे, जे कोणी गेले त्यांनी उड्या मारलेलेच आहे, पूर्वीचा जुना इतिहास तेच गेलेले आहेत. त्यामुळे आम्हाला काही त्या बाबतीत शंका नाही. हे सर्व आमदार निश्चितपणे काँग्रेसबरोबर राहतील आणि सर्वजण एकत्र पद्धतीनं विरोध जो आहे, सत्तेला विरोध जे करायचा योग्य ठिकाणी तो विरोध करतील आणि जनतेचे प्रश्न ठामपणे मांडतील याची खात्री मला आहे.
सर्व बहुमत आल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरत नाहीये. एकनाथ शिंदे कुठेतरी नाराज असल्याचं पाहायला मिळतंय.
नाही, त्या शेवटी त्यांच्या कल्पनेच्या पलीकडेच सगळं घडलेलं आहे. हे तर अजूनही गांगरून गेलेले अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यावेळेस आता तो निर्णय करताना शेवटी ती तानातानी तर होणारच आहे.
सर, जे आमदार तुम्हाला
थोरात साहेब, शिंदे मुख्यमंत्री
तुमचा
सोडून गेले,
व्हावे सातत्याने
तुमचा तुमच्या विरुद्ध उमेदवार
अशोक चव्हाण यांनी एक
दबाव तंत्र
होता तो आता अशी
वक्तव्य केलं आहे.
टाकलं जात आहे.
अशी वल्गना उठवतोय की थोरात साहेबांची खूप दहशत होती मतदारसंघामध्ये आणि ती दहशत संपवण्याचं काम आम्ही केलंय.
सर, अशोक चव्हाण यांनी एक वक्तव्य केलं होतं.
<laughs> आता यावर असं आहे, मीडिया आहे, सोशल मीडिया आहे, त्याचा किती गैरउपयोग करावा आणि संगमनेर तालुक्यात दहशत होती असं म्हणावं, हे जनतेला माहिती आहे ना, माझ्या जनतेला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे.
देना हिंदी यार, कितना सवाल करोगे यार.
त्यामुळे त्याच्या बाबतीत शंका बाळगण्याचं काही कारण नाही.
सर, अशोक चव्हाण यांनी असं एक वक्तव्य केलं आहे की ज्यांनी मला संपवलं आज त्यांचाच पराभव झालाय.
ज्यांनी मला संप
नाही का, त्यांनी असं वक्तव्य त्रास दिला, असं आम्ही कोणता त्रास दिला त्यांना? त्यांचा कायम सन्मान होता, आम्ही कायम सन्मान ठेवला, शेवटच्या क्षणापर्यंत सन्मान होता त्यांचा. काँग्रेस ते गेले, ते ते गेले ते त्यांच्या त्यांच्या
सर, एकनाथ एकनाथ
बोलू.
त्यांचा त्यांच्या मनातला त्यांच्या त्यांच्या मनातला हेतू साध्य करण्याकरता ते गेलेले.
अरे भाई, हिंदी में तो पूछने दो.
सर, एकनाथ शिंदे आज मौन सोडतात आहेत. गेले तीन दिवस ते बोललेले नाहीत. महायुतीकडे सर्वाधिक बहुमत आहे, तरी देखील मुख्यमंत्री निवडला जात नाहीये.
नाही, ते आता मौन सोडतात तर काय बोलतात हे ऐकण्यास उत्सुक आहे आम्ही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, एकनाथ शिंदे अभी प्रेस कॉन्फ्रेंस ले रहे हैं, आज, आज कुछ बात करेंगे मुख्यमंत्री पद को लेकर.
मुझे मुझे मालूम नहीं, अभी तो एकनाथ शिंदे जी हमारे अ, अभी भी सी एम है, प्रभारी सी एम है. वो क्या बोलेंगे मुझे मालूम नहीं, लेकिन क्या बोलेंगे इसके लिए हम तो हमें भी इच्छा है सुनने के लिए कि क्या बोलने वाले हैं.
तो ई वी एम को लेके ई वी एम को लेके मल्लिकार्जुन खड़गे ने सवाल उठाए, क्या कहना?
नहीं नहीं, वो सच लगता है. बहुत सारे सबूत जो दिखते हैं प्रथम दर्शनी, उसमें तो कुछ ना कुछ ई वी एम के में प्रॉब्लम है ऐसा दिखता है. लोग तो लोगों में भी संभ्रम है कि क्या हुआ है ऐसा कि ये रिजल्ट आया है. तो ई वी एम के बारे में तो संभ्रम है. माननीय मल्लिकार्जुन खड़गे साहब ने वही बोला है.
इसको लेके कोई प्लान है क्या? क्या चेकिंग के लिए आप देंगे ये ई वी एम?
हमने तो चेकिंग के लिए दे रहे हैं, लेकिन इसमें क्या निश्चित प्रॉब्लम है वो आज मुझे मालूम नहीं है, लेकिन हमारे लोग खोजेंगे जरूर, वो भंडाफोड़ हो जाएगा.
सर, ईव्हीएमच्या विरोधात काही आंदोलन करणार का, आवाज उठवणार उठवणार?
नाही, माननीय अ, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी आणि प्रदेश काँग्रेस कमिटी सांगेल ते पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
हाँ सर, अंबादास दानवे की तरफ से बयान दिया गया है कि खुद के दम पर लड़ना चाहिए था, खुद के दम पर लड़े होते तो शायद और ज्यादा सीटें आती.
हाँ, ठीक है, अभी ये तो चल चलने वाला है. सोचते हैं कैसा करना चाहिए था, कैसा नहीं करना चाहिए था, ये तो सोचते हैं, उसमें उनकी सोच है वो.
कांग्रेस के बड़े नेताओं की हार के सबसे ज्यादा चर्चे हैं. ऐसे में सर, ये जानना चाहेंगे कि जिस तरह से ये पूरा घटनाक्रम, क्या आप भी ई वी एम पर सवाल खड़े कर रहे हैं? क्या आपको
मुझे भी ई वी एम पर पूरा सवाल है. पूरी अ, मेरे मन में भी अ, लगता है कि कुछ न कुछ गड़बड़ तो है ही.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.